निपाणीतील श्री अक्कमहादेवी कल्याण मंडपाचे बांधकाम थांबल्यामुळे त्या जागेवरती तलावाचे स्वरूप बनले आहे. पावसाचे पाणी भरपूर त्या ठिकाणी साचल्यामुळे भरपूर डासांची उत्पत्ती झाली आहे. त्याच्या बाजूला असलेले सर्व ठिकाणी झाडी व कचरा वाढली आहे. बांधकामाचे साहित्यसुद्धा सगळीकडे तसेच पाण्यात पडल्यामुळे त्या बांधकामाचे बाजूला असलेले नागरिकांना डासांचा त्रास होत आहे. तसेच डेंगीचे आजार येऊ नये यासाठी त्या ठिकाणी साचलेले पाणी लवकरात लवकर उपसा करावे व त्या ठिकाणी उगवलेले तणकाट झाडे काढून टाकावी अशी मागणी त्या ठिकाणी बाजूला असलेले नागरिकांकडून बोलली जात आहे. तरी लवकरात लवकर नियोजन करून येणाऱ्या आजारापासून वाचवावे अशी विनंती त्या सर्व नागरिकांच्याकडून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.